नमस्कार, मी रविकुमार, नॅशनल आवाज स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. लोकनियुक्त सरपंच पदासाठी सौ सुरेखा चौधरी यांचा उमेदवारी अर्ज. आम्ही आपल्याला सांगू इच्छितो की फागणे ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार एकोणीस साठी सरपंच पदाच्या उमेदवार सौ सुरेखा चौधरी यांनी आज नामनिर्देशन अर्ज सादर केला. आज आठ मार्च जागतिक महिला दिवस. आज या दिनाचे औचित्य साधून सौ सुरेखा चौधरी यांनी अर्ज भरला असे यावेळी सांगण्यात आले. फागणे गावातील यावेळी रत्नप्रभा चौधरी, मायाबाई पाटील, रंजनाबाई सोनार, साधना पाटील, वैशाली पाटील तसेच प्रथम लोकनियुक्त सरपंच विलास चौधरी, कैलास पाटील, भास्कर पाटील, पंकज चौधरी यांच्यासह मोठ्या प्रमाणात महिला पुरुष उपस्थित होते. Bureau report, national Awaaz.
माझे नाव सुरेखा विलास चौधरी, मुक्काम पोस्ट फागणे, तालुका जिल्हा धुळे. मी सरपंच पदाने सरपंच पदासाठी फॉर्म भरत आहे. जागतिक महिला दिवस आहे. सगळ्या महिलांनी सगळ्या महिलांचे साथ मला मिळायला पाहिजे आणि पाणी आपल्याला आणायचंच आहे. पाणीसाठीच प्रश्न आहे आपल्या गावाचा. पाणी आपणच मिटणार नाही, कोणीच मिटवणार नाही. पाण्याची समस्या आहे आमच्या गावाला. पाणी आणायचंच आहे आम्हाला. उमेदवारी पाण्यासाठीच आहे, बाकी कोणासाठीच नाही. सगळी जनता आमच्याकडूनच आहे.
प्रथम लोकनियुक्त सरपंच फागणे मला अपात्र केल्यामुळे फागण्याचे सरपंच पदाचे पोटनिवड पोटनिवडणूक पोटनिवडणूक लागलेली आहे. येत्या चोवीस मार्च दोन हजार एकोणीसला मतदान आहे. तरी आज नामनिर्देशन फॉर्म भरण्यासाठी माझी पत्नी नामे सौ सुरेखा विलास चौधरी यांचं सरपंच पदासाठी उमेदवारी दाखल केलेली आहे. आज जागतिक महिला दिनानिमित्त जिकडे तिकडे पूर्ण जगामध्ये महिलांचा सन्मान होत आहे. त्या निमित्ताने आम्ही घरी असा निर्णय घेतला. हे तर माझा मुलगा पण होता, वडील पण होते, पण आम्ही हा निर्णय घेतला की एक महिलेला तिची कर्तबगारी करण्याची संधी द्यावी बुवा. आणि जी फागण्यामध्ये सगळ्यात मोठी समस्या आहे पाण्याची, त्या पाण्यासाठी माझ्या मिसेसची म्हणजे सौ सुरेखा चौधरीची यांची उमेदवारी आहे. कारण स्त्री जाणू शकते घरात काय पाण्याचा काय त्रास होतो. आपण तर आंघोळ करून निघून जातो बाहेर, ते स्त्रीलाच भटकावं लागतं, कुठून कुठून पाणी आणतं त्यांनाच माहीत असतं. तर एक स्त्रीच सगळ्या स्त्रियांच्या समस्या जाणू शकते. तर त्यानिमित्तानं आज त्यांची उमेदवारी आहे आणि फागण्याला आमची जी टीम आलेली आहे, सर्व सदस्य एकदम चांगली टीम आहे. सगळं एक दिलाने एक मनाने काम करतात. ज्याप्रमाणे मला दोन हजार अठराला सगळ्यात जास्त मताधिक्याने सर्व ग्रामस्थ फागण्यांनी निवडून दिलं, त्याचप्रमाणे मला खात्री आहे आमचे फागणे ग्रामस्थ माझे सर्व सहकारी सदस्य हे सौ सुरेखा चौधरी यांना बहुमताने निवडून देतील आणि ग्रामस्थांचा विश्वासाला कधी तडी तडा जाऊ देणार नाही. पूर्ण माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत फागण्याच्या समस्यासाठी मी आणि माझी पत्नी झटेन हे अभिवचन देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.